आपल्याला जर चीक खायची इच्छा कधी झाली तर आपण असं डेअरीवरून चीक दूध आणून असं बनवून खाऊ शकतो. तर ही रेसिपी मी कशी केली तर चला बघूया. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्वेता किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजची रेसिपी आहे माझी खरवस. त्याचं काय झालं, मुलांना आणि मिस्टरांना आज खरवस खायचं आहे, म्हणून मी बोलली मग माझी रे आजची रेसिपी खरवसच बनवते. खरवससाठी काय काय साहित्य लागते ते आता आपण बघून घेऊया. खरवससाठी मी अर्धा लिटर चीक आणलं आहे, एक वाटी गूळ, थोडंसं पाव वाटी दूध, चिमूटभर हळद आणि वेलची पावडर, एक चिमटीभर मीठ चवीसाठी. मी आता हे चीकचं दूध आता मी हे भांड्यामध्ये काढून घेत आहे. हे मी डेअरीवरून आणलं आहे चीक. आता कसं पहिलं कसं आपल्याला खरवस खायचं असला तर गावी गेल्यावरच खायला मिळायचं, पण आता कसं हे चीक आता मुंबईमध्ये पण सर्व डेअरीमध्ये मिळतो. म्हणून आपल्याला जेव्हा आपल्याला कधी मनात असं वाटलं किंवा आपल्या घरच्यांना असं खायचं असलं तर आपण बनवू शकतो. याच्यामध्ये साध्या दुधाचं पण होत आहे, पण मुलांना आणि माझ्या मिस्टरांना या चीक दुधाचंच खायचं होतं, म्हणून मी जाऊन डेअरीवरून घेऊन आले. ते हे ताजं म्हणजे कालच डेअरीवर आलं आहे, ते ताजंच आहे, जास्त दिवस झालेले नाही. ते मी आता बनवायला एक वाटी गूळ एक बारीक केले ते घालून वितळेपर्यंत आपण थोडं हे हलवत राहायचं चमच्याने. गुळाची खडे कसे बारीक केले का ते लवकर मध्ये दुधामध्ये मिक्स होऊन जातात. हे आता चिकामध्ये गूळ छान हे झालंय. आता मी यामध्ये हे पाव वाटी दूध मिक्स करते. जास्त नाही दूध घातलं, मी पाव वाटीच दूध घातलंय. आणि हे आता मी ना त्या कुकरच्या डब्यात ना गाळून घेते. कसं त्यामध्ये काही हे असेल ना, गुळामध्ये खडे वगैरे असतात, ते सर्व मग गाळून घेतले ना त्याच्यामध्ये सर्व निघतं. काही जाडसर असेल तर.
यामध्ये मी पाव चमचा वेलची पावडर, थोडीशी हळद आणि एक चिमटीभर मीठ. मीठ का टाकणार आहे, कारण माझी आई नेहमी तेव्हा सांगायची, म्हणजे माहेरी कोणता पण गोड पदार्थ केला तर आई नेहमी थोडं चिमटीभर तरी मीठ टाकायची, थोडी चिमूटभर. तर मी नेहमी मग तिला विचारायची, म्हणजे गोड पदार्थ आहे तो म्हणजे दूध वगैरे असं आपण दुधाचं वगैरे बनवतो तर ते खराब होणार फाटणार. तर आई मी तेव्हा सांगायची, समजून सांगायची, म्हणजे नाही हा गोड पदार्थ आहे त्यामध्ये मीठ म्हणजे जास्त प्रमाणात नाही, पण थोडंसं आपण चिमटीभर टाकलं ना तरी त्या पदार्थाला छान अशी चव येते. म्हणून मी ते चिमटीभर त्यामध्ये मीठ टाकते. आता मी सर्व मिक्स करते. आणि मी आता हे टोपामध्ये नाही, कुकरमध्येच डायरेक्ट तीन शिट्या करून घेणार आहे. आणि कसं हे खरवस आहे ते साध्या आपल्या घरगुती साध्या दुधाने पण म्हणजे डे डेअरीवरची दो रोजची पिशवी आणतो त्यांनी पण बनवू शकतो. पण कसं आता आता घरच्यांना म्हणजे म्हणजे मुलांना आणि मिस्टरांना चीक चीक येतं ना दूध, त्याचंच त्यांना खायचं होतं. म्हणून मग मी बोलली मग डेअरीवरून म्हणून त्यासाठी घेऊन आली, मी त्याचंच बनवूया. मग त्यामध्ये म्हणून मी जास्त असं दूध नाही, थोडंसं म्हणजे थोडं घट्ट होतं म्हणून थोडंसं पाव चमचा वाटी दूध मिक्स केलं. आता मी कुकरला कुकरमध्ये डबा ठेवते, त्यावर मी झाकण ठेवते. तीन शिट्या करून घेते. मी कुकर खोलून बघते की झालं काय. चार शिट्या केल्या.
माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.